नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण तुम्हाला 9 डिसेंबर रोजीचा धुळे चा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण काही दुधाच्या म्हशी दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या आणि लागण म्हशीचा तुम्हाला दाखवणार आहोत. लागण भाकड म्हशी, ज्या गाभण म्हशी असतात 3 महिने, 4 महिने, 5 महिने, तर अशा म्हशी पण आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि काही दुधाच्या म्हशी आहेत तर त्यासुद्धा म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरत असतो, तालुका जिल्हा धुळे आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी येऊ शकता. फक्त तुम्हाला लागण भाकड ज्या म्हशी आहेत त्या बाजारच्या दिवशी भेटतील. आणि दुधाच्या ज्या म्हशी आहेत, जर तुम्हाला दावणीच्या म्हशी खरेदी, दावणीवरून म्हशी खरेदी करायची असतील तर तरी तुम्ही सोमवारी जरी आले किंवा बुधवारी, गुरुवारी कधी आले तरी तुम्हाला दावणीवर म्हशी भेटून जाते दुधाच्या. फक्त ज्या लागण गाभण म्हशी राहतात त्याच तुम्हाला फक्त बाजाराच्या दिवशी भेटत असतात. तर आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओच्या तुम्हाला आपण काही दुधाच्या म्हशी आणि काही लागण म्हशी पण आपण तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आजचा जो बाजार वगैरे तो बघा, बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही दुधाच्या म्हशी आणि लागण म्हशी दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपले हे टिंगरी गावाचे व्यापारी आहेत. हे बघा, मालेगाव टिंगरी. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहेत. का हो, जनलेली काही?
गाभण, गाभण आहे, गाभण.
गाभण आहे काही?
हा, गाभण.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाभण आहे, एक नंबर क्वालिटी आहे. हे बघा, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, जबरदस्त आहे. हे बघा, गाभण आहे.
सरकाव.
पाण्याखाली पुरा बदल काठवडचा बदल नाही, नाव बी ठेवलं काय फरक पडणार आहे?
नाव दूर दूर आलो. लक्ष्मी जे आपण ते आपली रुची.
माणसं वाकडे तिकडे नाव ठेवतो का माणूस?
तर मित्रांनो, गुजरातच्या म्हशी काठेवाडकडची आहे का?
गाभण आहे बरं.
काठेवाड जंगल,
बोरीबंदरचा माल आहे हो.
बोरीबंदर आहे का? पोरबंदरचा,
केशव जुनागडच्या पुढचा,
जुनागड, जुनागड, बरोबर. तीन आहे का आणलेले आपण?
दोन्ही आणलेले आहे.
दोन आणलेले आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, दोन असं आहे का?
दोन्ही गाडी उचलली आपली 9 म्हशी.
गाव आपलं टिंगरी, टिंगरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
हो, टिंगरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. काही नाही सर तुमच्याकडे 16 लिटर दूध येईल बरं का?
ही 16 दिल जनल्यावर, आता गाभण आहे.
गाभण आहे ना, लावणी ऐकतो आम्ही 80-90.
हां, बरोबर.
तुमच्याकडे आम्हाला
तर बघा मित्रांनो, दोन म्हशी आणलेल्या आहेत त्यांनी. ती एक तोलावरची
गाडीचा माल आहे, गाडीचा माल आहे.
डायरेक्ट गाडीच्या माल आहे, त्या म्हशी आहेत गुजरात.
काय भाव काय वगैरे इच्छा सांगायचा?
हा, तिचे 1.5 लाख रुपये.
सांगायचा काय भाव आहे? दीड सांगायची आहे का?
हा, दीड सांगा, कमी जास्त होईल व्यवहार.
बरोबर, दीड सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होईल बसल्यावर. बरं, तुमचा नंबर सांगा बरं.
9359992978.
आपल्याकडे काय म्हशी राहता का?
कायम डेली मशीन, गाडीचा माल होतो काट
आणि पिळून वगैरे देता का तुम्ही म्हशी? दूध वगैरे पिळून देता का?
पिळून दुधाच्या बोलीची बोली करून देतो.
असं आहे का?
हो,
बरं बरं बरं. आता घरी आहेत का म्हशी आपल्याकडं?
सात म्हशी घरी.
अजून घरी 7 म्हशी आपल्याकडं. बरं बरं. जर कोणाला लागले तर भेटून जातील.
कोणाला लागला तरी भेटून होतं, घरी यायचं. टिंगरी गाव आहे आपलं, मालेगाव तालुका.
टिंगरी. बरोबर, मालेगाव तालुका. बघा मित्रांनो, बाजार एकदम मोठी म्हैस आहे आणि तिचा व्यवहार वगैरे झालाय का बघू आपण आता. हे बघा, एक नंबर.
नाही नाही
जनलेली गावी काय गाभण आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, गाभण आहे, 5 महिन्याची. हे बघा, हाईट बघा तुम्ही म्हशीची, एक नंबर क्वालिटी. काय विकली करा?
नाही, विकायची आहे ना.
काय भाव वगैरे मग?
बस 1,60,000 रुपये दाऊ राहील तिची.
बस, जास्त नाही का?
बस, जास्त नाही. 14 लिटर दूध आहे म्हशी.
14 लिटर दूध आहे म्हशीला, 5 लिटरची गाभण आहे म्हैस. बघा मित्रांनो, काय जबरदस्त म्हशी, एकदम हत्तीसारखी, फुल मापाची आहे. हे बघा, एक नंबर. 1.60 सांगायची किंमत आहे. येऊ द्या अशी, येऊ द्या. काय कोणी मागितली का माहित?
ना मागू राहिले ना.
मागू राहिले का? कितीला मागितले मग?
1.20ची.
1.20ची मागितली गेलेली आहे. तर बघा मित्रांनो, 5 महिन्याची लागलेली, दूध पण आहे म्हशीला, दूध सुद्धा चालू आहे बघा.
21 की तेरा माझी कडे आहे ती.
तू आता बोलला पडे.
<laughs> दंगल काय बोलले तुम्ही? कोणाची म्हैस?
1.5 लाख रुपयाची मागू राहिली.
1.5 लाखाला मागू राहिले का?
हा,
असं आहे का?
घेतली जास्ती ना ती मागितली ना आम्ही
नाही, म्हैस केवढी मोठी म्हशी होती.
मागितली.
2 लाख रुपये किंमत सांगतोय, 1.5 लाख रुपयाला मागून राहिले.
बरोबर बरोबर. खालीलाच 1 लाखाची विकली गेली. बरोबर बरोबर.
या भाऊचा बी एक किलो काढा.
असं आहे का?
बराबर आहे, जाऊ दे आता.
<laughs>
ये भाऊ, आपले लोंढ्याचे दंगल शेट किंग धुळे बाजारात म्हैस घेतली भारी.
हा हा, भारी म्हैस घेतली, दंगल शेट.
दंगल शेट नाव टाक. हा, त्यांचा नंबर बी टाकू.
बरोबर बरोबर.
काका, काका इकडे, काका इकडे, थांब रे. थांब, थांब, थांब.
तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, एवढी मोठी म्हैस आहे, दंगल बापू किंग.
पुरं.
हा, दंगल गोपाळ शिंदे.
लोंढा नाला.
लोंढा नाला.
लोंढा नाला.
पुरा सांगली.
बरोबर.
दंगल गोपाळ शिंदे, लोंढा नाला.
बरोबर. किती मागितली? 1.5 लाखला मागितली.
1.5 लाखला मागितली.
बरोबर. 2 लाख सांगायची.
2 लाख रुपये किंमत.
2 लाख रुपये किंमत. नंबर आहे का मग कॉन्टॅक्ट नंबर?
हो, नंबर सांग थोडं.
सांग रे संतोष. 96.
96 3796 91 42. किती दूध आहे म्हशीला आता?
14 लिटर.
14 लिटर दूध पण येऊन लागलेली आहे 5 महिन्याची.
बाजार समिती किंग लिया.
बरोबर बरोबर. दंगल बापू किंग. हा, खानदेश किंग. एक नंबर. तर बघा मित्रांनो, एकदम हत्तीसारखी म्हशी, मोठी म्हशी. काय म्हशी मिळतील तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या.
दंगल आप्पा.
दंगल आप्पा.
खानदेश किंग.
खानदेश किंग.
या चॅनल भाऊ जरा.
तर बघा मित्रांनो, आजच्या बाजाराला कमी इकडं आलेले यांची जी गाडी आज आलेली नाही, पण तरी आज तीन म्हशी त्यांच्याकडं. हे बघा, हे बघा. हे पुढे आहेत मित्रांनो लागण म्हशी आलेल्या, पण यांच्या दावणीला मागच्या दोन बाजारा मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या त्या. आजच्या बाजाराला त्यांची गाडी आलेली 2.5-3 महिन्याची. हे बघा, ही पण चेक केलेली, ही 6 महिन्याची, ही 6 महिन्याची, ही पण 3-3.5 महिन्याची. हे बघा, तिघी म्हशी चेक केलेली आहे. हे बघा, आज तीन है क्या भैया भैंस?
हाँ?
आज तीन ही भैंस है अपने पास?
आज तीन ही भैंस है, ये 3 महीने की, ये 3 महीने की, ये 3 महीने की, तीनों भैंस.
हाँ, ऐसे है क्या? तीन तीन महीने की क्या?
हाँ, तीनों तीन तीन महीने.
बरोबर बरोबर. क्या क्या रेट है अभी इनका?
70 के भाव तीनों का रेट.
तीनों का 70 का भाव. देने का भाव है क्या कुछ होगा इसमें?
देने का.
देने का भाव है. बरोबर. तर बघा मित्रांनो, द्यायचा भाव आहे 70चा भाव. हे बघा. क्या नाम भाई अपना?
मुशीर.
नंबर बोलो तुम्हारा.
6396 826491.
हाँ हाँ. हर मंगल को बेच रहे थे अपने पास?
हर मंगल को भैंस.
मालेगाव में भी जाते क्या?
मालेगांव में भी जुम्मे को भी जाए.
बरोबर. तर बघा मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी मालेगाव इथं बाजार भरतो, तिथं पण त्यांची दावण असते आणि इथं पण. आता त्यांच्याकडचे जे म्हशी ते विकले गेलेले आहे, फक्त तीन म्हशी राहिलेले आहे. हे बघा, हे बघा, तीन म्हशी राहिलेले आहे. गाडी येईल त्यांची आता पुढच्या बाजाराला, काही कारणास्तव आलेली नाही. पण हे बघा, हे तीन म्हशी त्यांच्याकडं 70चा भाव द्यायचा सांगितलेला आहे. नंबर दिलेला आहे. ज्या कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तरच त्यांनी कॉल करून त्यांना किंमत वगैरे विचारायची आहे. सहसा जे आहेत म्हशी मित्रांनो, या सुद्धा या लागणच म्हशी सर्व. हे बघा, दोन्ही दावणीच्या तिकडे लागण म्हशीचे आणि तिकडे जे आहेत त्या गवळी आपलं धुळे चाळीसगावचे आहेत, तिकडच्या त्याकडं तो बाजार भरलेला असतो.
एक ही मागण्या महिने काय कुठली?
हे बघा.